आलियानी च साध नको नगोतु स्वामि देतिलहात अशक्य हि श करती ले स्वामी। श्रे वदत्त। ओम साई आनंद स्वामीचिदत्तरा युट्यूब च स्वागत ऐकत आरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहे असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा श्री स्वामी समर्थ कथा विसावी कथेचे नाव आहे धारातीर्थी कुमार योद्ध्याची इच्छा पूर्ती चला तर आपण या कथेत सुरुवात करूया इसवी सन सतराशे एक्क्याण्णव चालू होते पंजाब राज्यातील एका भागात एका खत्री कुटुंबात आज आनंदाचं वातावरण होत घरातल्या लोकांना एका नव्या पाहुण्याची अपेक्षा होती बलदेव सिंग आणि त्याची पत्नी प्रीतम कौर हे त्यांच्या घरी येणाऱ्या बाळाच्या प्रतीक्षेत होते वनातील आपल्या गुहेत बसलेले योगीराज अग्निज्वाळांकडे एक टप बघत बसले होते ज्वाळांबरोबर वाऱ्याच्या झोतामुळं ठिणग्याही उडत होत्या योगीराज स्वतःशीच मंद हसले आणि त्यांना इसवी सन सतराशे चारमध्ये मध्ये एका कोवळ्या चौदा वर्षाच्या मुलास दिलेलं आपलं वचन आठवलं वेळ आली होती योगीराजांनी आपला त्रिशूळ उचलला आणि ते गुहेबाहेर पडले आज सर्व अरण्यही आनंदले होते जणू काही योगीराजांच्या प्रयाणाचा हेतू त्यांना समजला होता योगीराज पंजाबमधल्या त्या गावाच्या वेशीवर उभे होते त्यांच्या अंगावर गर्द निळ्या रंगाचा सोनेरी बट्टे असलेला अंगरखा होता डोक्यावर केशरी पगडी अगदी शीख लोकांसारखी बांधली होती पगडीवर शिरपेच होता घट्ट आणि पायात मुजड्या घातलेल्या होत्या पांढऱ्या भोया आणि लांब सफेद दाढीचे केस वाऱ्यावर भुरभूर उडत होते कानात सोन्याची कडी कमरेला तलवार आणि हातात सोन्याचे जाडकडे तर होतेच पण हातात लकलकता लग त्रिशूळही होता अशा भारदस्त पेहरावातले सात फूट उंचीचे योगीराज बलदंड लढवय्याच भासत होते नुकतंच उजाडू लागलं होत गावातल्या गाई म्हशी चरण्यासाठी बाहेर पडू लागल्या होत्या गाव अजून आळोखे पिळोखे दे जातं होत होत योगीराजांनी गावात शिरून एका गृहस्थाला बलदेव सिंगचं घर कुठे आहे असं विचारलं गाव तसं छोटं आणि घरही मोजकीच होती गृहस्थ त्यांना लगेच स्वतः बरोबर घेऊन सिंगच्या घराकडे चालू लागला योगीराज बलदेव सिंगच्या घरी पोहोचले बलदेव सिंगची पत्नी प्रीतम कौर हिला दिवसांपूर्वीच पुत्ररत्नाची प्राप्ती झाली होती सर्व कुटुंबीय अतिशय आनंदात आणि उत्साहात होते बलदेवसिंगनं या तेजपुंज बाबाजींना आदरानं नमस्कार करून आत्याची विनंती केली बलदेव सिंगने बाबाजींना खाटेवर मोठ्या आदरानं बसवलं पाणी आणि गरम दुधाचा मोठा प्याला त्यांच्यासमोर ठेवला अतिशय नम्रपणे त्यांचं नाव विचारलं योगीराजांनी आपलं नाव सुमेर सिंग असं सांगितलं योगीराज बलदेव सिंगला म्हणाले मी अमृतसरहून आलो आहे मला एकदा तुझ्या नवजात पुत्रास पाहून आशीर्वाद द्यावयाची इच्छा आहे बलदेवसिंगला त्या बाबाजींच्या तेजस्वी डोळ्यांनी मंत्रमुग्ध केलं होतं त्यांच्या व्यक्तिमत्वानं तो भारावून गेला होता एकूणच योगीराजांचं ते दिव्यरूप पाहून हे बाबाजी आपल्या पूर्वपुण्यानंच इथं आपल्या घरी अवतरले आहेत असं त्याला वाटू लागलं योगीराजांच्या पायावर घालण्यासाठी बलदेवसिंग नवजात बालकास घेऊन येण्यासाठी आत वळला काही वेळानं बलदेव सिंग आपल्या तान्ह्या बाळास घेऊन बाहेर आला त्यानं त्या गोंडस बाळाला अगदी अलगदपणे योगीराजांच्या हातात दिलं तीन दिवसाचं ते छोटस बाळ योगीराजांच्या चेहऱ्याकडे पाहताच खुदकन हसलं आपल्या चिमुकल्या हातानं त्यानं योगीराजांची दाढी घट्ट पकडली आणि किलकाऱ्या मारू लागला बलदेव सिंग आश्चर्यचकित होऊन पाहतच राहिलं योगीराज बाळास म्हणाले मुझे मालूम है तुझे क्या चाहिए और क्या बनना है इसीलिए तो मैं इतनी दूर चला आया हूँ योगीराजांचे डोळे बाळाच्या डोळ्यांस भिडले होते त्यांना इसवी सन सतराशे मध्ये झालेली पंजाबमधील चमकोरची लढाई दिसू लागली योगीराजानेच घडवलेली नियती त्यांच्या डोळ्यासमोर उलगडत होती खालसा सेनापतींनी चमकोरगड इथं आश्रय घेतला होता औरंगजेबाचं सैन्य खालसा सेनापतींच्या मागावर होत औरंगजेबाच्या सैन्यानं चमकोरगडला वेढा घातला होता परिस्थिती फार बिकट होती दाणा गोटा संपत आला होता बाहेरून कुमक येण्याची शक्यता नव्हती सेनापतींनी रात्रीच्या वेळी वेढ्यावर हल्ला करून तिथून निसटायचं ठरवलं त्यांच्याबरोबर चार मुलेही होती खालसा सेनापती मोठ्या त्वेषानं मुठभर फौजेशी औरंगजेबाच्या सैन्यावर तुटून पडले घनघोर लढाई झाली लढाईत खालसा सैन्याचा संपूर्ण पराभव झाला सेनापती आणि त्यांची दोन मुलं कामी आली आणि दोन मुलांना औरंगजेबाच्या सैन्यानं कैद केले रात्रीची होती। वेळ लढाईच्या जागी प्रेतांचा खच पडला होता मुघलांच्या छावणीत जल्लोष सुरू होता सारे खालसा सैनिक मारले गेले होते बरेच अर्धमेले झालेले जखमी मरणासन्न अवस्थेतील सैनिक रणांगणावर पडले होते रात्रीच्या त्या अंधारात कोणीतरी मशाल घेऊन पडलेल्या प्रेतांमध्ये शोधाशोध करीत फिरत होत शोध घेणाऱ्या व्यक्तीस कोणीतरी कण्हल्याचा आणि आचके देत असल्याचा आवाज आला मशालीच्या केशरी रंगाच्या उजेडात त्या शोधणाऱ्या व्यक्तीचा आता चेहरा दिसू लागला ते दुसरे तिसरे कोणी नसून आपले योगीराजच होते आवाजाच्या रोखानं योगीराज वळवले त्यांना जबर जखमी होऊन पडलेला चौदा वर्षांचा एक मुलगा दिसला तो अजून जिवंत होता जणू तो कुणाची तरी वाट पाहत होता योगीराजांनी जवळच मशाल खोवली आणि कोवळ्या लढवयाचं डोकं त्यांनी आपल्या मांडीवर घेतलं चेहऱ्यावरून प्रेमभरानं हात फिरवला आणि त्याला कमंडलूतील पाणी पाजलं त्याच्या दोन्ही मुठी अजूनही आवळलेल्याच होत्या असं वाटत होतं की जाणाऱ्या प्राणांना त्यानं मोठ्या कष्टाने पकडून ठेवलं आहे त्याची रक्तानं माखलेली छाती उडत होती योगीराजांनी त्याच्याकडे प्रेमपूर्वक पाहिलं मृत्यूच्या छायेतही त्याच्या चेहऱ्यावर सळसळणारे छात्र देश पाहून त्यांनी प्रेमानं त्या छोट्या वीर योद्ध्याला विचारलं तुला काय हवं आहे काही सांगायचं सा आहे का त्यानं कष्टानं एक एक शब्द उच्चारत सांगितलं मी माझं कर्तव्य बजावत असताना घनघोर लढाई झुंजत असताना खाली पडलो मला शौर्यानं लढावयाचं होतं पण वेळ फार कमी पडला माझ्या पायातील बळ संपलं शत्रुसैन्य फारच जास्त होते मी प्रयत्नांची शर्थ केली पण मी कमी पडलो योगीराज स्वतःच घडवलेल्या नियतीच्या खेळाला पाहत होते कर्मनियमांमुळे जी नियती आकार घेत जाते त्यात त्यांना स्वतः परमात्मा असून सुद्धा ढवळाढवळ दोड़ करायची नव्हती त्यांनी त्या शूर बालयोद्धाला वचन दिलं की पुढच्या जन्मात तुझं नामकरण करण्यास मी स्वतः येईल तू शूर आणि बलवान होशील तू पुढच्या जन्मात विख्यात शीख सेनापती बनशील आणि शौर्य गाजवशील त्या वीर कुमाराच्या रक्तानं भरलेल्या कोवळ्या चेहऱ्यावर आपण प्राणपणानं लढल्याचं अतीव समाधान होतं योगीराजांनी त्या मुलाचं डोकं मांडीवर घेताच परमात्म्याच्या स्पर्शानं जणू त्याच्या सर्व शारीरिक आणि मानसिक दुःखांचा परिहार झाला त्याच्या चेहऱ्यावर अतीव शांतता पसरली अत्यंत समाधानानं त्याने परमात्म्याच्या सान्निध्यात प्राण सोडला मिटलेल्या डोळ्यांच्या त्या चेहऱ्यावर मंद स्मित होते असे वाटत होते की तो शूर मुलगा योगीराजांच्या मांडीवर गाड झोपी गेला आहे हाच तो शूर कोवळा योद्धा आता इसवी सन सतराशे एक्क्याण्णव मध्ये बलदेव सिंग आणि प्रीतम कौरच्या पोटी जन्माला आला होता योगीराजांना ओळखल्यामुळे आपल्या किलकाऱ्यांनी तो आनंद व्यक्त करत होता जोरजोरात हातपाय झाडत होता योगीराजही आपल्या वचनपूर्तीसाठी बाबा सुमेर सिंग बनून तिथे हजर झाले होते दिवसांचं ते बाळ प्रेमपूर्वक आपल्या छातीशी धरले आता पावे तो बाळाच्या खिलकाऱ्या ऐकून प्रीतम कौर सुद्धा आश्चर्यचकित होऊन बाहेर आली होती ती सुद्धा विस्मयानं योगीराज आणि बाळ यांच्याकडे आलटून पालटून पाहत होती योगीराज त्या पत्नीला म्हणाले मुलाचं नाव हरबक्ष सिंग असं मी ठेवलं आहे तुमचा मुलगा एकोणीसाव्या शतकाच्या पूर्वार्धात विलक्षण असे क्षात्र तेज दाखवेल शीख खालचा फौजे एक प्रख्यात सेनापती बने याच्या शौर्याच्या कथा अजरामर होतील हा शौर्याचा इतिहास रचेल हे मी त्याला दिलेलं वचन आहे आणि त्याच्या पूर्तीसाठी मी त्याला आशीर्वाद देत आहे हरबक्षचे नामकरण करून योगीराज उठले आणि त्यांनी बाळाला प्रीतम कौरच्या हातात दिले आपल्या कमरेची तलवार काढली ती बलदेवच्या हातात देत सांगितले मीही तुमच्या बाळाला भेट देत आहे बलदेव सिंग आणि प्रीतम कौर यांचा आनंद गगनात मावत नव्हता योगीराजांचं काम झालं होतं ते उभे राहिले त्यांनी बाळाला घेऊन समोर वाकलेल्या बलदेव सिंग आणि प्रीतम कौर यांना मंगल आशीर्वाद दिले अत्यंत समाधानानं त्यांनी निघण्यासाठी पाऊल उचलला आता त्यांना कर्दळीवनाची ओढ लागली होती झपाझप पावलं टाकत योगीराज कर्दळीवनाकडे निघाले सिंगने पुढे मोठा झाल्यावर रणांगण गाजवलं त्याच्याकडे एखाद्या वाघा इतकी ताकद आहे असं सर्व लोक कौतुकानं म्हणत असत पुढे त्यानं खालसा सैन्यात सेनापतीपदी अनेक लढाया जिंकल्या योगीराजांनी त्याला वचन दिल्याप्रमाणे योगीराजांच्या आशीर्वादानं त्याने आपल्या आयुष्यात खरोखरच अपूर्व शौर्य गाजवले पूर्वजन्मात रणांगणावर लढताना पायातलं बळ सरल्याने धारातीर्थी पडलेल्या त्या कुमारयोद्ध्याने अंतिम क्षणी परमात्म्याच्या मांडीवर प्राण सोडला पण त्याची अपूर्व शौर्य गाजवण्याची राहिलेली इच्छा परमात्म्यानं या जन्मात हरभक्षसिंच्या रूपानं पूर्ण केली काय त्या परमात्म्याची लिला योगीराजाने कुमारयोद्ध्याला रणांगणावर वचन दिघले योगीराजांनी कुमार योद्ध्याला रणांगणावर वचन हरबक्ष सिंग रूपे पुन्हा जन्म घेऊन त्याने शौर्य गाजविले श्री स्वामी समर्थ कथाविसावी समाप्त झाली तुम्हाला जर आमचे हे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज याला लाईक करा इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि तुम्हाला हे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा त्याबरोबरच तुम्हाला आणखी कुठल्या कथा ऐकण्यास आवडतील हेही हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त